नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझं नाव साई जाधव. शेतकऱ्यांची गोष्ट या यूट्यूब चॅनेलमध्ये स्वागत आहे. आपण बघणार आहोत ऊसाला कशी रासायनिक खते द्यायची व कोण्या पद्धतीने द्यायची. रासायनिक खते ऊसाला देताना खालील गोष्टींची काळजी घेणे महत्त्वाचे आहे. जमिनीची पूर्व तयारी, माती परीक्षण. माती परीक्षण करून घेणे सर्वात महत्त्वाचे आहे. यामुळे जमिनीत कोणत्या पोषक तत्वांची कमतरता आहे आणि कोणती खते किती प्रमाणात घ्यायची हे समजण्यास मदत होते. सेंद्रिय खते, रासायनिक खतांव्यतिरिक्त शेणखत, कॉम्पोस्ट खत किंवा हिरवळीचे खते यांचा वापर केल्यास जमिनीची सुपीकता टिकून राहते. खतांचा प्रकार आणि मात्रा. नायट्रोजन ऊसाच्या वाढीसाठी आणि हिरव्यागार पानांसाठी नायट्रोजन आवश्यक आहे. युरिया हे नायट्रोजनचे मुख्य स्रोत आहे. फॉस्फरस मुळांच्या वाढीसाठी आणि पिकांच्या आरोग्यासाठी फास्ट फॉस्फरस मदत करते. सिंगल सुपर फॉस्फेट किंवा अमोनियम फॉस्फेट डी ए पी वापरता येते. पोटॅश हे पिकांची रोगप्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी आणि साखरेचे प्रमाण सुधारण्यासाठी पोटॅशची गरज असते. Muriate of potash M O P सामान्यपणे वापरले जाते. मात्रा. खतांची मात्रा माती परीक्षण अहवाल, ऊसाची जात, उपलब्धता आणि जमिनीच्या प्रकारानुसार बदलू बदलू शकते. सामान्यतः ऊसाची हेक्टरी दोन दोनशे अडीचशे किलो, शंभर एकशे वीस किलो पी आणि शंभर एकशे वीस किलो के शिफारस केली जाते, परंतु हे प्रमाण तज्ज्ञांच्या सल्ल्यानुसार निश्चित करावे. एक दोन तीन खते देण्याची पद्धत आणि वेळी तुकडे डोस. खते एकाच वेळी न देता ऊसाच्या वाढीच्या विविध टप्प्यांवर, उदा. लागवडीच्या वेळी, फुटव्यांच्या वेळी आणि वाढीच्या काळात विभागून घ्यावी. पट्टा पद्धत, रिंग मेथड. खते खोडाजवळ न देता खोडापासून थोडे दूर पट्ट्याने किंवा रिंग बस करून घ्यावी, जेणेकरून मुळांना ती सहज उपलब्ध होते. वेळे. खत सकाळी लवकर किंवा संध्याकाळी उशिरा द्यावी, जेव्हा तापमान कमी असते. खत दिल्यावर लगेच सिंचन पाणी करणे आवश्यक आहे, जेणेकरून खते विरघळतात आणि मुळापर्यंत पोहोचतात. इतर काळजी. सूक्ष्म अन्नद्रव्ये. केवळ एन पी के वर अवलंबून राहू नका. झिंक, बोरॉन, मॅग्नेशियम यांसारख्या सूक्ष्म अन्नद्रव्ये कमतरता असल्यास ती भरून काढण्यासाठी फवारणी किंवा जमिनीतून द्यावी. तण नियंत्रण. खते देण्यापूर्वी शेतातील तण काढून टाकावे, जेणेकरून खतांचा वापर केवळ ऊसाच्या पिकात होईल. अधिक माहिती आणि अचूक मार्गदर्शनासाठी आपल्या जवळच्या कृषी सहाय्यक कृषी अधिकारी किंवा साखर कारखान्याच्या कृषी विभागात संपर्क साधा. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका.